मी एक मायालेकीवर तुम्हाला एक ओवी म्हणून दाखवते मी. मायालेकीचं हितगुज कसं प्रेम असतं आणि कसं नसतं ते बघा. असं असतंय, मायालेकी बोलत बसतात, गप्पा मारतात. नांदून गेल्यावर लेक लेक नांदून गेली ना, किती बी गप्पा मारी बसते या लेक मायालेकी, तर त्यांना काही कळत नाही. अर्धी रात बी झाली तरी समजत नाही. असं होतं पहिले, पण आता पण आहे काही ठिकाणी. तर मी तुम्हाला एक म्हणून दाखवते. मायालेकीचं हित गुज, मायालेकीचं हित गुज, झाली या गण अर्धी रात, चांदणी वन आली मादाबाई मदी, चांदणी गण आली मदी, चांदणी वन आली मदी बाई मदी. पहिलं चांदणी आली म्हणजे पहिलं चांदणीला म्हणत होते. आताचे 4 वाजले, 5 वाजले, 12 वाजले ही टायमिंग आहे. पहिलं चांदणी आली मध्ये की म्हणजे बाई 4 वाजले, चला उठा, 4 वाजले, आवरायचं, शेतात जायचं, कामं राहिलेत करायचे, असं होतं. म्हणून करता माया लिकीचं होतं. तर बघा, आता दुसरं एक म्हणते. माया लेकीचं भांड येन, दुधा तुपाची उकळी, हरण मनात मोकळी मोकळी, हरण मनात ग मोकळी, हरण मनात मोकळी मोकळी. माणूस आहे आपला, माणूस बघितले वाटते माणसाला, हे माझ्यासारखंच आहे बघा, माझा भाऊ असला आहे, माझी आई असली आहे, माझी बहीण पण अशीच आहे, डिकटो हिच्यासारखी आहे. म्हणून करता मी एक तुम्हाला ह्यांच्यावर उदाहरण देऊन म्हणते, माझ्याकडे प्रत्येक व्हिडिओ आहे, पण लाईक शेअर करीत आणि घंटीला बेल द्यायला विसरू जाऊ नका. तर मी एक तुम्हाला म्हणून दाखवते. तरुण गणवळ ते जन्म दिल्याली माझी काशी, पदर का गगनाच्या खाली बाई खाली, पदर का गगनाच्या खाली, पदर का गगनाच्या खाली बाई खाली. म्हणून करता तुम्हाला आता हे आपलं माणसा काशी म्हणजे आपली आई आहे, ती काशीच आहे. आपल्याला काशीला जाण्याची गरज नाही. पहिले लोक काशीला का जातात लोक? ज्यानं मांजर मारलं त्यानं काशीला जायचं आणि तिथं जाऊन कणकीचा मांजर करून मग त्या गंगेला व्हायचं, तेव्हा त्याचं पाप फिटत होतं. आता कोणी पण पळायला लागले तर काशीला चला काशीला, पण काशीचं व्रत काय आहे ते काशीचा महिमा कुणालाच माहिती नाही. काशीला गेल्याच्या नंतर ते कुणाला मांस मच्छर खायचं नाही, मटण खायचं नाही, आपल्या स्वतःच्या दिवसाचं घालायचं. पुन्हा लेकाला सुनावाला दिवसाचं घालण्याची गरज नाही, पार पडू द्यायची. असे म्हणून करता काशीला जातात लोक. पण आता काय प्रत्येक चला इमानं झालेत, काही झालेत, काशीला जायचं, कुणाचं मटण मासा खायचा. अरे पुढल्या जन्माचं काहीतरी तुम्हाला सार्थक व्हावं म्हणून काशीला जातात. काशी तीर्थामध्ये जाऊन काशी तीर्थाचं पाणी घेऊन येते. जेव्हा मरेल तेव्हा मरता वेळेस ती गंगेचं पाणी थोडं पाणी सोडायचं ते माणूस मरताना. असे काय आमचे वडील दादा नियम सांगत होते. पण आता नियम ना धरम, चला र चला, पळा र पळा.
पाऊस पडतोय कसा बघा, पाऊस पडतोय. हा निसर्ग जर पडला तर सारी मानवी सुखी. तुम्ही शाने का मी शाने? मी शाने नाही, तुम्ही शाने नाहीत. मिर्गा राजाच्या पुढे कुणीही शानं नाही. त्याच्यासाठी पाऊस पडला की म्हणतात जास्त पाऊस पडला, पाऊस लय पडायला, लय दुश्मन पडायला लागला, लय वैरी पडायला, थोडा तरी उडावा. अहो तुम्ही माझ्या ऐकण्यात का मी तुमच्या ऐकण्यात? सांगा. कुणी ऐकण्यात नाही. पण पाऊस लय पडायला पडायला म्हणू नका, चिडघाण म्हणू नका, पाऊस पडना म्हणून किती चिंडकुपाई करू नका आणि गाजावाजा करू नका. पडू द्या, पाऊस पडला तर सगळे सुखी. पाण्यापेक्षा कुणी नाही, गंगामाईपेक्षा कुणीही शानं नाही. तो आहे तर सगळं आहे. माणूस मराल तर पाणी पाजवा म्हणतात. पाणी जास्त पाणी देण्याची गरज पडत नाही. पाऊस पडायल्याच्या नंतर तुमची मोटर जास्त जळत नाही. झालं की मुलगा काय म्हणतोय, माझी बायको, माझी बायको. आणि लग्न झाले की मुलगी म्हणते, का बाई माझा नवरा, माझा नवरा असा म्हणला माझ्या नवऱ्यानं, माझ्या नवऱ्यानं तसं म्हणला, माझ्या बायकोनं अशी म्हणली, माझ्या बायकोनं तशी म्हणली, बरं का. आणि सासूला काय म्हणते, अगं बेंड बाजा वाजला तवा नाही, थाळ्या वाजला तवा तुझा आणि बेंड बाजा वाजला तवा नवरा माझा, काय अशी म्हणते. तर त्याच्यासाठी आईवर पण म्हणतात, तर आईवर आई काय म्हणते बघा आता जावयासाठी. जावयाला वाढी तूप, जावयाला वाढी तूप दिली काळजाची लेक, जावयाला वाढी तूप दिली काळजाची लेक. अशी आई एवढी म्हणती, लेकीची आई म्हणते दिली काळजाची लेक. म्हणून करता आताचे असे म्हणतात की थाळ्या वाजला जन्म झाला तवा, पहिलं थाळ्या वाजित होते लेकरू जन्म, आता काय दवाखान्यामध्ये डिलिव्हरी व्हायला आता बाया. तर तेव्हा म्हणत होते थाळ्या वाजला तवा लेक तुझा आणि बेंड बाजा वाजला तवा नवरा माझा, आणि फजिती पावली आणि बायको मावली आणि दुनिया दावली. या गोष्टीचा विचार करा, ही गोष्ट कशी बोलली म्हणून, है ना. माय मावली फजिती पावली ना, आणि बायको मावली दुनिया दावली तुम्हाला. मायनं काय दुनिया दावली ना, पण बायकोनं दुनिया दावली ना. म्हणून करता माई बापाची किंमत नाही, कदर नाही. बहीण भावाचं काय नातं असतं ती बहिणीला, हां बहिणीलाच माहिती असतं, परंतु बहिणीला माहिती असतं. पण आताच्या नारी लग्न झालं की नवरा माझा, सासू नको, सासरा नको, ननंद नको. 12 वर्षाला जर ननंद गेली तर तिला सहन होत नाही. कधी जाते की बाई इकडं तिकडं तिकडं इकडं तोंड करी मिरवत हिंडती. तसं नाही. म्हणून करता एक अर्थामध्ये आहे, शिवच्या शेताला बाबळ डेरेदार, नार मिळाले अगोदर काय करील भरतार. ती सासूसऱ्याचा पण काटा करायला भेट नाही मित्रांनो, नंदा जावाचा काटा काढायला भेट नाही काय. आणि एक एक जावई असतो ना, जावई पण नालायक असतो. भाऊ असू किंवा बाप असू किंवा कुणीही असू काय, आणि बहीण असू कुणी असू, मुलगी असू, पण अशी आता दुनिया निघालेली आहे. माया करा, प्रेम करा, प्रेमानं वागा. पैसा आज ना उद्या येतो, पैसा निघून येतो किती न जातो किती, पत्ता नाही तुम्हाला. काय गरिबी असेल तर त्याला जाणून राहावा. बघा, मी आईवर भरपूर व्हिडिओ बनवले. तुम्ही आईवर सारखे व्हिडिओ पण आता एक व्हिडिओ आईवर बनवते मी, थोडा लक्ष देऊन ऐका. एवढं सरण जळ येत जळत गण सावलीलान, सावलीलान दुःख एकल्या माऊलीलान, जन्म दिल्याल्या काशीलान दुःख एकल्या माऊलीलान. कुणाच गण गण गोतन नाही, कुणाच बाई कोणन नाही कोणन, जन्म दिल्याल्या काशीला न माता माझ्या व माऊलीला.